आम्ही नाम फाउंडेशनला, त्यातल्या त्यात नानांना, मल्हारदादांना आम्ही आव्हान केलं किंवा आम्ही त्यांना मदत मागितली आणि त्यांनी ही मदत स्वीकार मदत करायच्या भावनेने एक दिवसात इथं जवळजवळ पाचशे किट आणि येणाऱ्या काळामध्ये अजून देखील हे दर दोन तीन दिवसांनी दर दोन तीन दिवसांनी आपण जवळपास पाचशे सहाशे किट असे दर गावोगावी वाटणार आहोत. आज जर बघायला गेलं तर ह्या किटचं प्रत्येक एकवीस किलोचं हे किट आहे, त्याच्यामुळे एक दहा पंधरा दिवस तर बऱ्यापैकी कुटुंबाला काही ना काही तर मदत होईल. आज इथं फिरत असताना एक गोष्ट दिसून येते की दुष्काळ परवडला पण पूर नको. पूर नको. का तर दुष्काळ आला तर रोगराई येत नाही, लाईट जात नाही, भांडवल शेतकऱ्याच्या जागेवर राहते, शेतकरी खर्च करायचा निदान टाळतो तर, पण पूर आला की एक रात्रीत असं चित्र होतं की पूर्ण शेतकऱ्याचं आयुष्य वर खाली होऊन जातं. आज इथं आल्यानंतर इतकी बिकट परिस्थिती आहे की सकाळी मी एका गावात गेल्यानंतर एका महिलेला विचारलं की बाई बाबा घरातनं नेताना काय नेलं तुम्ही, तर माणूस काय नेतो अशा बिकट परिस्थितीत घरातून बाहेर पडताना, तर तिने तिच्या विध तिने तिच्या विधवा बाई होती, तर तिने तिच्या नवऱ्याचे फोटो फक्त नेले घरातनं काढून. बरोबर.
Ganpati pharmacy college Akole Khurd टेंभुर्णीमधील सर्व विद्या <clears throat> विद्यार्थी व शिक्षक हे या लवे गावामधील चव्हाण वस्ती इथे आलेले आहेत. तर गेले दोन दिवस पावसानं प्रचंड थैमान घातलेलं आहे आणि या यामध्ये आम्ही प्रत्यक्षात पाहिलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की जवळजवळ नदीच्या पात्रामध्ये दोन किलोमीटर दोन्ही बाजूला पा पाणी लोकांच्या घरामध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे संसार उपयोगी सर्व साहित्य हे पावसामध्ये वाहून गेलेलं आहे. त्याच पद्धतीनं ह्या लोकांची परिस्थिती बघितलं गेलं तर खूप गंभीर झालेली आहे आणि हे शेतकऱ्यांची बरीच पिकं ही पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. त्यामुळं आम्ही एक फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी आणि आम्ही असा एक विचार केला की एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण या पूरग्रस्तांना एक मदतीचा हात देऊया. या भावनेमधून आम्ही फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी जीवनावश्यक वस्तू, त्याच्यामध्ये तेल असे तेल असेल, गहू, नंतर तांदूळ आणि चहा पावडर, त्याच पद्धतीनं मीठ आणि जे काही आवश्यक वस्तू आहेत असे आम्ही सर्वसाधारणपणे एक शंभर किट आणलेले आहेत आणि ती शंभर किट या गरजू लोकांना आम्ही देत आहे. त्यामधून त्यांना एक जगण्याची उमेद आणि आधार आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा काही अडचण आली तर आम्ही तुमच्या बरोबर राहू अशी आम्ही त्या फार्मसी कॉलेजच्या वतीनं या सर्व.